ही चकली पाहना किती सुंदर अशी काटेरी तयार झाली आहे आणि रंग तर एकदम सुरेख आला आहे. बाहेरून काटेरी आणि आतून अशी कुरकुरीत बनली आहे. चकली खूप जास्त कुरकुरीत बनली आहे, कुठेही तेलकट ती दिसत नाहीये. तुम्ही ते पाहू शकता माझ्या हातावर. मी आता तुम्हाला मोडून दाखवते. ती अगदी सहज मोडली जाते कारण ती तितकी कुरकुरीत बनली आहे. ही संपेपर्यंत कुरकुरीत राहण्यासाठी काही खास टिप्स आहे. चकलीचे पीठ कसे असावे, चकली अजिबात तेलकट होऊ नये म्हणून काही खास टिप्स आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सुजाता, सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला हवी आहे एक वाटी फुटाणे फुटाण्याची डाळ, जी आपण ग्राइंड करून घेणार आहोत. ती एकदम फुललेली असते, त्यामुळे अगदी सहज मिक्सरवर ग्राइंड होते. ते एकदम पावडर फॉर्ममध्ये तयार झाले आहे. आता आपण ही चाळून घेऊया. चाळल्यामुळे त्यात जे पण काही मोठे पार्टिकल्स असतील ते चाळणीमध्ये तसेच राहतात. हे पहा अशा प्रकारे. आता आपण यामध्ये टाकणार आहोत तांदळाचं पीठ, जे की घरच्या चक्कीवर दळलेलं आहे, ते देखील आपण आता चाळून घेऊया. जर तुमच्याकडे घरी दळलेलं नसेल तर तुम्ही विकतचं देखील इथे वापरू शकता. फक्त तांदळात थोडासा चिकटपणा असला पाहिजे. तर या प्रकारे मी चाळून घेतलं आहे. यामध्ये देखील थोडेसे मोठे पार्टिकल्स दिसत आहे. तर चला, हे आपलं पीठ तयार आहे. यामध्ये बाकीचे सुके मसाले टाकून घेऊया, ज्यामध्ये एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, चिमूटभर हळद, अर्धा चमचा ओवा जो आपण कुस्करून टाकणार आहोत, ज्यामुळे आपल्या पिठाला एक वेगळा स्वाद येतो. तर अशा प्रकारे आपण ओवा कुस्करून टाकला आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. सोबतच दोन चमचे पांढरे तीळ वापरायचे आहेत, ज्यामुळे आपली चकली अगदी खमंग तयार होते. आणि यासोबतच एक चमचा लाल तिखट टाकून घेऊया. तुमच्या आवडीनुसार लाल तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता यामध्ये तेलाचं मोहन टाकायचं आहे. अर्धी वाटीपेक्षा थोडंसं कमी यामध्ये तेल मी वापरत आहे. एकदम नॉर्मल टेम्परेचरचं हे तेल आहे, कुठेही गरम किंवा कोमट केलेलं नाही. आता मिक्स करून घेऊया. तेलाचं प्रमाण हे तुम्ही थोडंसं कमी वापरलं तरी देखील चालेल. तेल थोडंसं जास्त झालं तर आपली चकली ही जास्त प्रमाणात तेलकट होऊ शकते. तर सगळं तेल आपण असं पिठाला लावून घेतलं आहे. हे पहा, एकदम मूठ त्याची तयार होते. या प्रकारे आपण मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये गरम पाण्याचा वापर करायचा आहे पीठ मळण्याकरिता. तर पाणी गरम आहे, मिक्सचर आपलं जे आहे ते गरम आहे, त्यामुळे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. पीठ मळताना हे नेहमी गरम पाणी किंवा उकळलेल्या पाण्यातच मळायचं आहे, थंड किंवा नॉर्मल पाण्यामध्ये मळायचं नाही. तर ही टिप्स लक्षात ठेवायची आहे.
तुमच्याकडे वेळ कमी असेल आणि भाजणी तयार करण्यासाठी वेळ नसेल तर तुम्ही ही झटपट चकली रेसिपी एकदा नक्की ट्राय करू शकता. तर हे पहा, या प्रकारे आपण मिश्रण तयार करून घेतलं आहे. तर याला अजून पाण्याची गरज आहे, तर आवश्यकतेनुसार पाणी यामध्ये टाकून पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आहे. पीठ आपलं मीडियम कन्सिस्टन्सीचं असलं पाहिजे, जास्त पातळ देखील नको, ज्यामुळे आपल्या चकलीला काटे पडणार नाहीत, आणि घट्ट देखील नको, ज्यामुळे आपली चकली चकली बनवताना मध्येच तुटेल. तर या प्रकारे पीठ मळून घेतलं आहे. मग ते बोटाने दाबेल या कन्सिस्टन्सीचं आहे. बनवून झाल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटं झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर चकली बनवायला घ्यायचं आहे. साच्याला मी पहिल्यांदा तेल लावून घेतलं आहे, त्यानंतर आपण चकली बनवायला घेतली आहे. तर चकली बनवताना जी काटेरी भाग आहे आपल्या थाळीचा तो बाहेरून करायचा आहे, ज्यामुळे आपल्या चकलीला छान असे काटे तयार होतात. हे पहा, मी दहा ते पंधरा चकली आधीच तयार करून घेतल्या आहेत. तर आता तेल तापत ठेवलं आहे, यामध्ये हळूहळू करून जितक्या मावेल कढईमध्ये तितक्या चकल्या यामध्ये तळण्यासाठी टाकणार आहोत. तेल शक्यतो मध्यम गरम करून घ्यायचं, त्यानंतर कमी करायचा गॅस आणि नंतर आपल्याला कमी आचेवरच व्यवस्थित चकली तळून घ्यायची आहे. व्यवस्थित चकली तळली तर ती चांगली खुसखुशीत कुरकुरीत तयार होते आणि एकदम संपेपर्यंत देखील कुरकुरीत तशीच राहते. हे पहा, छान अशी चकली आपली तळून तयार झाली आहे. तेलातून आपण बाजूला काढून घेऊया. काय होतं, जास्त वेळ जर तेलात तशीच राहिली तर ती अजून त्याचा कलर डार्क व्हायला लागतो आणि कधी कधी तेलकट देखील जास्त प्रमाणात होते. तर चकली ही जोपर्यंत तेलात बुडबुडे जास्त आहेत तोपर्यंत तशीच ठेवायची आहे. चकली तळून पूर्ण झाल्यानंतर तेलातील बुडबुडे त्याचे कमी होतात आणि आपली चकली तयार होते. तर हे पहा, कलर एकदम सुरेख आला आहे आणि कुठेही तेलकट अशी चकली आपली दिसत नाहीये. बनवायला एकदम सोपी आहे. तर मी तुम्हाला इथे एक चकली तोडून दाखवते. हे पहा, छान असा आवाज येत आहे त्याचा कुरकुरीत, कुठेही तेलकट दिसत नाहीये, तुम्ही ते पाहू शकता. हे पहा, अगदी सहज मोडते आणि बाहेरून छान अशी काटेरी आणि आतून एकदम पोकळ अशी चकली आपली तयार झाली आहे. अगदी सहज कोणीही खाईल, लहान बालकापासून ते थोर व्यक्तीपर्यंत ही चकली कोणीही खाऊ शकेल अशी आपली चकली तयार झाली आहे. कमी साहित्यामध्ये परफेक्ट कुरकुरीत चकली तयार होते. अगदी काहीच कुठलाही तामझाम नाही, अगदी आरामात तयार होते. फक्त वेळ लागतो तो तळण्यासाठी, कारण पुरेशी चकली तळली नाही तर ती लूज पडते आणि परिणामी ती नंतर तेलकटही होते. तर तळताना अजिबात घाई करायची नाही, एकदम व्यवस्थित चकली तळून घ्यायची आणि परफेक्ट कुरकुरीत चकली आपली इथे तयार होते.
तर ही शार्वी आहे, हिला चकली तळलेली पाहिल्यानंतर तिला खूप खावीशी वाटली. तर पहा, तिला आत्ताच नवीनच तिला सगळे दात आले आहेत आणि व्यवस्थित ती चकली खात आहे. तर तुम्ही देखील अंदाज लावू शकता की ती किती कुरकुरीत बनली आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच नवीन सोप्या रेसिपी सोबत. तोपर्यंत खात रहा, खुश रहा. धन्यवाद.